पाटण तालुक्यातील उत्कृष्ट क्रिकेटपटू दिपक शिवाजी देसाई यांचे आकस्मिक निधन. दिपक शिवाजी देसाई वय वर्ष पन्नास हे पाटण एस टी आगार येथे एस टी कर्मचारी म्हणून वाहक या पदावर कार्यरत होते. त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ व मनमिळाऊ आणि खेळाडू वृत्तीचा होता. त्यांचे आकस्मिक निधन मंगळवार दिनांक एकोणीस दहा दोन हजार एकवीस रोजी झाले. त्यांचा अस्थिविसर्जन विधी दिनांक एकवीस दहा दोन हजार एकवीस रोजी सकाळी ठीक साडेनऊ वाजता डेरवण येथे होणार आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी व त्यांची दोन मुले असा छोटासा परिवार आहे. त्याचप्रमाणे त्यांचा मित्र group K D S H P एकोणीसशे एकोणनव्वद या मित्र ग्रुपच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या निधनामुळे पै पाहुणे, मित्रपरिवार व संपूर्ण एस टी कर्मचारी तसेच अधिकारी वर्ग यांच्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.